कळवण तालुक्यातील ग्रामपंचायत धार्डे दिगर जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून लहान चिमुकल्यांनी दिलेल्या घोषणांमुळे सर्व ग्रामस्थ आपल्या तिरंग्याला सलामी देण्यासाठी प्रभात फेरीत मोठ्या उत्साहात सामील झाले. यावेळी प्रथम सरपंच शाहू चव्हाण यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन आपल्याकडे टेक ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. त्यानंतर सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ जिल्हा परिषद शाळा धार्डे दिगरच्या प्रांगणात आले. पाहुणे शाळेच्या प्रांगणात येताच गोड शब्दसुमनांनी स्वागतगीत म्हणून स्वागत करण्यात आले. बालगोपालांच्या इवल्या इवल्या ओठांनी म्हटलेल्या स्वागतगीताने सर्व ग्रामस्थांचे हृदय प्रसन्न झाले. यावेळी शाळेच्या ध्वजनाचे पूजन व ध्वजारोहण दीपक देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन संगीताच्या तालावर आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषण केले व देशभक्तीपर गाण्यांवर चिमुकल्यांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांचे मने जिंकून घेतले. या कार्यक्रमास उपस्थित देशप्रेमींनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले. त्यांचे शाळेकडून मनस्वी धन्यवाद देण्यात आले. यावेळी सरपंच शाहू चव्हाण, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शांताराम ठाकरे यांच्यासह सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, सोसायटीचे पदाधिकारी, महसूल विभागाचे पदाधिकारी, ग्रामसेवक आर एस जाधव, तलाठी गीतांजली पवार, कृषी विभागाचे कृषी अधिकारी योगेश वाघ, शाळेचे मुख्याध्यापक अनिल अहिरे, शिक्षिका नंदिनी वागुल व गावातील ज्येष्ठ नागरिक दीपक देशमुख, पोपट बहिरम, काशीनाथ बहिरम, त्र्यंबक ठाकरे, निवृत्ती बहिरम, नामदेव बहिरम यांसह गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी बालगोपालांना चॉकलेट वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.